Bhakti Ras चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत.
आज मी तुम्हाला देवीच्या 9 रूपांबद्दल माहिती सांगणार आहे. नवरात्रीच्या व दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. देवीचे पहिले रूप म्हणजेच शैलपुत्री हे आहे.
प्रजापती दक्ष राजाने यज्ञाचे आयोजन केले. सर्व देवी देवतांना बोलवले, परंतु Parvati आणि महादेवांना आमंत्रण दिले नाही. Parvati मातेने यज्ञाला जाण्यासाठी महादेवांकडे हट्ट धरला. शेवटी Parvati च्या हट्टामुळे महादेवांनी जाण्यास होकार दिला. Parvati ही समारंभासाठी गेली असता तिच्या बहिणीने महादेवांबद्दल अपशब्द वापरले. दक्षराजाने महादेवांबद्दल अपशब्द बोलले. Parvati ला ते सहन झाले नाही आणि तिने यज्ञकुंडात आत्मदहन केले. महादेवांना कळाले. महादेव तेथे आले आणि यज्ञ नष्ट केला. काही काळानंतर शैलराज हिमालय यांना एक कन्या झाली. तिचे नाव शैलपुत्री असे ठेवण्यात आले. ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून नारद मुनी शैलपुत्रीकडे गेले. शैलपुत्रीला तपश्चर्या करण्यास सांगितली. नंतर शैलपुत्रीने घोर तपश्चर्या केली.
महादेव पती म्हणून मिळावे असे वरदान मागितले.
ब्रह्मचारिणी ही देवीचे दुसरे रूप आहे. ब्रह्मचारिणी मातेने भगवान शंकरास पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपश्चर्या असा आहे आणि चारिणी या शब्दाचा अर्थ उपासना असा होतो. ब्रह्मचारिणी मातेची उपासना केली असता तप, त्याग, वैराग्य, संयम या गुणांची वृद्धी होते. या देवीच्या डाव्या हातात जपमाळ आहे व उजव्या हातात कमंडल आहे. या देवीने 3000 वर्ष कठोर तपश्चर्या केली, त्यामुळे तिला तपश्चरिणी असे नाव पडले. चंद्रघंटा हे देवीचे तिसरे रूप आहे. आज देवीच्या वस्त्राचा रंग सफेद आहे. चंद्रघंटा देवीची उपासना केल्याने अद्भुत वस्तूचे दर्शन होते व दिव्य वातावरण निर्माण होते. या देवीचे स्वरूप शक्तिमय व कल्याणकारी आहे. या देवीचे ध्यान केल्याने ये लोक व परलोक या दोन्हींचाही मार्ग मोकळा होतो. या देवीच्या माथ्यावर घंटीच्या आकाराचा अर्धचंद्र आहे. यामुळे या देवीला चंद्रघंटा असे म्हणतात. ज्यावेळी सृष्टी नव्हती तेव्हा सगळीकडे अंधकार होता, तेव्हा ह्या देवीने ब्रह्मांडाची रचना केली. या देवीला 8 हात असल्यामुळे हिला अष्टभुजा म्हणतात.
देवीच्या सातही हातामध्ये अस्त्रशस्त्र आहेत आणि आठव्या हातात जपमाळ आहे. या देवीची उपासना केल्याने आयुष्य, यश, बळ आणि आरोग्य प्राप्त होते. या देवीची उपासना करत असताना भक्तांनी सदैव सावध राहावे. Skandmata हे मातेचे पाचवे रूप असून Skandmata डोंगरावरती राहून सांसारिक जीवनामध्ये नवीन उमेद निर्माण करते. या देवीच्या कृपेमुळे मूर्ख लोक सुद्धा ज्ञानी होतात. स्कंदमातेच्या भक्तीने मोक्षाचा मार्ग मोकळा होतो आणि चेतना निर्माण होते. कात्यायनी हे देवीचे सहावे रूप आहे. असे म्हणतात की गोपिकांनी श्रीकृष्णाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कालिंदी नदीच्या काठावर उपासना केली. या देवीला चार हात आहेत. या देवीचे स्वरूप भव्य आणि दिव्य असून ती सिंहावर विराजमान आहे. या देवीच्या उपासनेमुळे अर्थ, धर्म, काम, मोक्ष या फळांची प्राप्ती होते. यामुळे रोग, शोक, संताप आणि भीती नाहीशी होते.
कालरात्री हे देवीचे सातवे रूप आहे.
या देवीचा रंग अंधारासारखा पूर्ण काळा आहे. ह्या देवीचे रूप नावाप्रमाणेच भयानक आहे. देवीच्या डोक्यावरचे केस सर्वत्र पसरलेले असून गळ्यामध्ये विजेसारखी चमकणारी माळ आहे. या देवीची उपासना केल्याने भूत प्रेताची बाधा होत नाही आणि वाईट शक्तींचा नाश होतो. या देवीचे रूप जरी भले भयंकर असले तरी ते शुभ फलदायी आहे. या देवीच्या उपासनेमुळे ग्रहांची बाधा होत नाही. ही देवी अमोघ फलदायिनी आहे. ह्या देवीच्या कृपेने अनेक पापे नष्ट होतात. ह्या देवीचे आठवे रूप महागौरी आहे. या देवीचे रूप गौरवर्णी आहे. या देवीचे आयुष्य 8 वर्ष असल्यामुळे या देवीला अष्ट वर्षा भवेत गौरी असे म्हणतात. या देवीचे वाहन वृषभ असल्यामुळे या देवीला ऋषा रूढाधिकारी असे नाव पडले आहे. Siddhidatri हे देवीचे नववे रूप आहे. मातेच्या वस्त्राचा रंग गुलाबी आहे. देवीच्या कृपेने महादेवाचे अर्धे शरीर देवीचे झाल्याने महादेवांना अर्धनारीश्वर असे संबोधले जाते. हिमालयामध्ये नंदा पर्वतावर ह्या देवीचे तीर्थस्थान आहे. या देवीला 4 भुजा असून ती सिंहावर विराजमान आहे. या देवीच्या नामस्मरणामुळे सांसारिक जीवनामध्ये ध्यान, पूजन आणि भक्ती यांची वृद्धी होते. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणा ते वारी, हारी पडलो संकटी निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमलो परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोड तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचू कोण पूर्वीलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेश. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी. लोटांगण वंदिन चरणी डोळ्यान पाहिल रूप तुझे, प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नाम. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविडं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायन वाचा मनसेंद्रियेण मुदा तमाम स्वाभावे
करोमि यद्यं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायणं
दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. माँ माता की जय. अशा प्रकारे नवरात्रीचा महिमा जाणून घेण्यासाठी आमच्या Bhakti Ras चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त भक्तांना व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.